हिंगोलीच्या कळमनुरी आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालय ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आदिवासी बांधवांनी आपल्या विविध मागणीसाठी भर पावसात आरक्षण बचाव मोर्चा काढला होता आदिवासी बांधवांच्या विविध मागणीसाठी हिंगोलीच्या कळमनुरी आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालयापासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत भारतीय आदिवासी पॅन्थर्स संघटनेच्या वतीने आरक्षण बचाव अवकात आंदोलन असा मोर्चा काढण्यात आला होता यामध्ये आदिवासी आरक्षणामध्ये धनगर किंवा इतर कोणत्याही समाजाचा समावेश करू नये शिफारस करण्यासाठी नेमलेली सुधाकर शिंदे समिती रद्द करावी यासह विविध मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले यावेळी आदिवासी बांधवांनी भर पावसात भिजत आंदोलन करण्यात आले न्यूज हिंगोली आज भारतीय आदिवासी अंतर संघटना व तमाम आदिवासी हिंगोली जिल्ह्यातील बांधवाच्या वतीने या ठिकाणी अवकात आंदोलन काढण्यात आलेले आहे हे सदरचं आंदोलन आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या समोरून उपविभागीय अधिकारी कार्यालय कळंदुरीत या ठिकाणी काढून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनातील प्रमुख मागण्या अशा आहेत की आदिवासी समाजाची धनगर समाजाच्या आरक्षणामधून अवकात काय आहे आणि त्यांची संख्या किती आहे असं द्वेश पूर्ण दोन जाती ते निर्माण करणार वक्तव्य करणाऱ्या उपोषणकर्त्यावर आजचा दंगल पसरवणे आणि अट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यासोबतच आदिवासी आरक्षणामध्ये धनगर किंवा इतर समाजांचा समावेश करण्यात का यासाठी नेमलेली सुधाकर शिंदे नावाची समिती आहे ती सदरची समिती तात्काळ बरखास्त केली पाहिजे त्यासोबतच धनगर आणि धनगर या नावाचे भोगस खोटे का सर्टिफिकेट काढलेल्या लोकांची प्रकरण तात्काळ चालवून त्यांच्या विरुद्ध देखील गुन्हा दाखल करून वसुलीची कारवाई केली पाहिजे आणि शेवटची मागणी अशी आहे की धनगर समाजामध्ये धनगर समाजाला किंवा इतर कोणत्याही जमातीला आदिवासी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये हा आमच्या समाजाचा मुख्य मोठा आणि असा विरोध आहे आणि इथला असेल महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर यांना संपूर्ण लोकसभेमध्ये सर्व सहाही विधानसभेमध्ये आदिवासी बांधवांनी लाखोच्या पलीकडे मतदान दिलेलं आहे आणि आज तेच नागेश आष्टीकर आदिवासींच्या विरोधात भूमिका घेऊन धनगर समाजांचा आदिवासी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्याचा शिफारस पत्र मुख्यमंत्र्यांना देत आहे म्हणून आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज कळमनुर येथे तमाम आदिवासी समाजाच्या वतीनं जो मोर्चा काढण्यात आला आज आदिवासी जमातीमध्ये पंचेचाळीस जमाती असताना जे धनगर आणि नाव सदृश्याचा फायदा घेऊन बोगस लोक घुसत आहेत या जमातीचा धनगर स्वतः आता येऊ पाहते ते आम्ही ओरिजिनल आदिवासीच आहोत असं सांगून जे आदिवासीमध्ये घुसू पाहत आहेत या कोणत्याही जमातीला आमच्या मूळ पंचेचाळीस जमातीशिवाय शिवाय कोणतीही जमात आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आम्ही शासनाला वारंवार निवेदन देऊन विनंती केलेली आहे तरी पण शासन दरबारी शिंदे साहेबांनी जी समिती नेमली तिथं जी आर येत आहे अशा बातम्या सर्व प्रसार पसरत असताना आमच्या समाजाचा हा एक रोष म्हणून सरकारच्या प्रति रोष कारण आम्ही मूळ देशाचे रहिवासी आहोतच आम्ही मतदान करतो आमची कोणीतरी दखल घेतली पाहिजे की आम्ही आमचं मतदान काही नुसतं मतदानापर्यंत आम्हाला वापरून घ्यायचं का आणि मतदान झाल्याच्या नंतर आदिवासींच्या भावनेची जो खेळ चाललेला आहे तो खेळ थांबला पाहिजे आणि ओरिजिनल आदिवासी मध्ये कोणतेही बोगस किंवा इतर कोणतीही जात आमच्यामध्ये घुसली नाही पाहिजे आणि ती घुसवली नाही पाहिजे जर घुसवली तर त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी आदिवासी समाजही सक्षम आहे